लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी, 3000 रुपये उद्या सकाळपर्यंत तुमच्या खात्यात जमा होतील. 9वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे 3000 रुपये. 11 मार्च सकाळपासून वाटप सुरू होणार आहे. विशेष म्हणजे ज्या महिलांना 8वा हप्ता नाही मिळाला अशाच महिलांना 8वा आणि 9वा दोन्ही हप्ते उद्या सकाळपासून 3000 जमा होतील. 1500 आले, पुढील हप्ता 1500 कधी मिळणार आहे तर तुम्हाला उद्यापासून लाडक्या बहिणीचे आजसुद्धा अनेक महिलांना पैसे जमा झाले, उद्या राहिलेल्या महिलांना पैसे जमा होणार. 9वा हप्ता 1500 रुपये, 1500 आणि 1500 असे मिळून 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील किंवा एक रकमी 3000 असणार आहे. त्रुटी असेल तर लक्षात ठेवायचं, फेब्रुवारी मार्चचे पैसे मिळणार नाहीत तर तुम्हाला इथून पुढे 5 वर्षे पैसे नाही मिळणार. कोणाला? ज्यांच्या अर्जामध्ये त्रुटी आहे किंवा ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये बसत नाही, फोर व्हीलर आहे त्यांच्याकडे, उत्पन्न जास्त आहे, इन्कम टॅक्स भरतायत, कोणीतरी सरकारी नोकरीला लागलेलं आहे, या कुठल्या अटीमध्ये त्या बसतात म्हणजे ते एक्स्ट्रा आहेत, तरीही त्यांनी लाडक्या बहिणीचा लाभ घेतला आहे, त्या महिलांना पैसे येणार नाहीत. संजय गांधी निराधार योजना आहे, त्या महिलांना सुद्धा पैसे येणार नाहीत. PM किसानचा लाभ घेत आहेत, नमो शेतकऱ्याचा लाभ घेत आहेत, त्या महिलांना आज फक्त 500 रुपये जमा झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी तो डिफरंट भरून काढला. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला 7 मार्चपासून प्रक्रिया सुरू झालेली आहे. 12 मार्च 2025पर्यंत तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये प्लस मार्च महिन्याचे 1500 असे टोटल तुम्हाला एकूण 3000 रुपये बँक खात्यात DBT link जे अकाउंट आहे त्या अकाउंटवर तुमच्या खात्यात हे पैसे जमा होणे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा. आत्तापर्यंत तुम्हाला किती हप्ते येईल त्याचीसुद्धा माहिती द्या. गॅसचे पैसे जमा झालेत का, घरकुलाचे पैसे जमा झालेत का, बांधकाम कामगार योजनेचे पैसे जमा झालेत का, एक कमेंट करा. थांबतोय.